रायजर्स ट्रॅक फाउंडेशनच्या उन्हाळी क्रीडा शिबिराला उत्साहात सुरुवात. खेड्यापाड्यातील खेळाडूंना घडवण्याचा कीर्तीकर यांचा उपक्रम. स्टीफन इंग्लिश स्कूलच्या मैदानावर पंधरा मे पर्यंत शिबिर.
रायजर्स ट्रॅक फाउंडेशन महाराष्ट्र यांच्या वतीनं उन्हाळी क्रीडा प्रशिक्षण शिबिरास स्टीफन इंग्लिश मीडियम स्कूल चंदगडच्या मैदानावर उत्साहात सुरुवात झाली. दोन मे ते पंधरा मे दरम्यान सुरू असणाऱ्या या शिबिरात तालुक्यातील अनेक विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला असून पहिल्याच दिवशी उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. गेल्या आठ दहा वर्षांपासून अष्टपैलू खेळाडू लक्ष्मण कीर्तीकर यांनी रायजर्स ट्रॅक फाउंडेशनच्या माध्यमातून ग्रामीण आणि होतकरू खेळाडूंना तंत्रशुद्ध मार्गदर्शन देण्याचं कार्य हाती घेतलंय. तालुका, जिल्हा आणि राज्यस्तरावर संस्थेच्या शिबिरातून घडलेल्या खेळाडूंनी नावलौकिक प्राप्त केला असल्याचं त्यांनी सांगितलं. प्रशिक्षण आणि सातत्य हा यशाचा मूलमंत्र असून चंदगड तालुक्याचं नाव आंतरराष्ट्रीय क्रीडा पातळीवर झळकवणं हे आपलं उद्दिष्ट असल्याचं मुख्य प्रशिक्षक लक्ष्मण कीर्तीकर यांनी उद्घाटन प्रसंगी बोलताना नमूद केलं. शिबिराच्या उद्घाटन कार्यक्रमात संस्थेचे सचिव महेश पाटील, प्राध्यापक डॉक्टर गुंडूराव कांबळे, सामाजिक कार्यकर्ते गणेश फाटक भोसले, राजश्री गावडे, नितेश गावडे, जयवंत कांबळे, संतोष कालकुंद्रीकर, मोहम्मद सय्यद यांच्यासह मान्यवरांची उपस्थिती होती. दरवर्षीप्रमाणे यंदाही उन्हाळी शिबिरास विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असून त्यांच्यासाठी हे व्यासपीठ कौशल्य आणि आत्मविश्वास वाढवणारं ठरणार आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.